महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील Maharashtra आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या भिंगारा, चाळीसतापरी, गोमाळ 1, गोमाळ 2 या चार गावातील नागरिकांनी मध्य प्रदेशात जाण्याचा निर्णय घेतला आहे. मूलभूत सुविधांचा अभाव, त्यामुळे निर्णय घेणे भाग पडले, अशा बातम्या वाऱ्यासारख्या पसरल्या. ही बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाल्यापासून बुलढाणा जिल्ह्यातील उपरोक्त गावातील घबराटीचे वातावरण आहे. राधेश्याम खरात यांनी 8 डिसेंबर रोजी सदर गावातील जबाबदार नागरिकांशी आपापसात चर्चा करून त्यांच्या मागण्यांचे निवेदन शासनाला देण्याचे ठरविले आहे. देविदास दावर, नंदू सोळंकी, सुमरसिंग मुजलदा, मांगीलाल सोळंकी पटेल यांनी या जबाबदारांशी सखोल चर्चा करून निर्णय घेतला. तशी माहिती Maharashtra शासनाला सादर करण्यात आली आहे. आझाद आदिवासी शेतकरी व मजूर कामगार जनता संघटनेचे अध्यक्ष राधेश्याम खरात यांनी दिली. प्रत्यक्षात मात्र मूलभूत सुविधा अभावी ग्रामस्थ कमालीचे हैराण झाले असून याकडे शासन व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी तरुणांनी आता ही मोहीम सुरू केली आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आजतागायत गावात मूलभूत सुविधांसाठी ग्रामस्थ तळमळत आहे. त्यांच्या गावापर्यंत पिण्याच्या पाण्याची सोय, वीज, मुलांच्या शिक्षणाची प्राथमिक शाळा, आरोग्यासाठी दवाखाना पोहोचवण्यासाठी रस्ता नाही. वास्तविकता अशी की सातपुडा टेकडीवरील वसलेली भिंगारा, चाळीसतापरी, गोमळ 1 आणि गोमल 2 ही चार बहुसंख्य आदिवासी गावे जंगलात वसलेली आहे. या गावांमध्ये जाण्यासाठी योग्य रस्ता नाही. वाटेत मोठमोठे दगड पडले आहेत, त्यावरून चालणेही कठीण झाले आहे. चाळीसतापरी गावात पिण्याच्या पाण्याची समस्या असून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी महिला डोक्यावर पाण्याचे हंडे घेऊन 3 किलोमीटरचा प्रवास करून आपल्या घरापर्यंत आणतात. गावकऱ्यांच्या आरोग्यासाठी दवाखाना आहे, परंतु कोणतीही वैद्यकीय सुविधा उपलब्ध नाही. जळगाव जामोदपर्यंत आजारी किंवा गरोदर महिलेला दवाखान्यात नेण्यासाठी रुग्णाला खाटेवर किंवा बांबूवर चादर बांधून डोलीत न्यावे लागते. या आदिवासींना शासनाकडून आदिवासी जातीचे प्रमाणपत्र दिले जात नाही. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.